नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. गेली अनेक वर्षापासून जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद कार्यालय असेल, इथं जे गाळे वाटप झालेलं आहे याविषयी उपोषण करते किंवा ज्यांच्यावर अन्याय झाला आहे असे आंदोलन करते अनवर सादिक शेख हे उपोषणं बऱ्याच वेळा केलेले आहेत आणि आज परत नीरा येथील ग्रामपंचायत कार्यालय छत्रपती शिवाजी महाराज चौकात ते उपोषणाला आजपासून सुरुवात केलेली आहे. असं असताना गेली अनेक वर्षापासूनचा हा जो गाळे वाटपाचा जो प्रश्न आहे तो कुठंतरी निकाली निघावा यासाठी कालच ग्रामपंचायत कार्यालयात गाळेधारक आणि सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य यांच्या समन्वयात बैठक झाली. याविषयी तर वृत्तांत अजून समजला नाही, पण आजपासून यांनी उपोषण चालू केलं आहे. याविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आपल्याबरोबर आहेत अनवर शेख, अकबर सय्यद आणि आम आदमी पार्टीचे महेश जेधे, तसेच ग्रामपंचायतचे सदस्य सुदाम बंडगर. तर पहिलं आपण सुदाम बंडगरांना विचारू की कालच्या बैठकीत काय निर्णय झाला. धन्यवाद.
नमस्ते, मी सुदाम बंडगर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नीरा शहर प्रमुख. आमचा या आंदोलनकर्त्यांना अनवर सादिक शेख यांना शिवसेनेतर्फे पूर्ण पाठिंबा आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ग्रामपंचायतसुद्धा मध्ये अनियमितता झाली, जिल्हा परिषदमध्ये अनियमितता झाली, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये अनियमितता झाली, मग हे कारवाई का होऊ शकत नाही असं मला सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांना बोलायचं आहे. Thank you, धन्यवाद.
निराशिव तक्रारचा रहिवासी असून आम्ही आणि माझा मित्र अनवर सादिक शेख यांनी जिल्हा परिषदेकडं तक्रार दिली होती की गाळ्यामध्ये अनियमितता झाली, त्याच्याबद्दल सीओंनी स्पेशल चौकशी करून मावळची टीम बोलावली होती. त्या टीमनी चौकशीसाठी आदेश दिले होते. मावळचे गटविकास अधिकाऱ्यांनी येऊन चौकशी केली. त्या चौकशीमध्ये निष्पन्न झाले की अनियमितता झालेली, गाळ्याचे थकबाकी 12 लाख रुपये थकीत आहे, असा अनियमिततेत ठपका लागलेला आहे. तर आमचं त्यांना हीच म्हणणं आहे की जर अनियमितता झाली तर गाळ्याचं फेरवाटप का करू शकत नाहीत? आज आम्ही 5 महिने झाले त्यांना दर महिन्याला लेटर देतो आहे. लेटर फक्त घेतात ते कागदावरच आहे, पण त्याचं अंमलबजावणी करत नाही आहेत. आणि 2003 साली ॲग्रीमेंट झाल्यात, त्याच्यावर परत ॲग्रीमेंट झालेले नाहीत, करार झालेले नाहीत. मग गाळ्याचे नियमाप्रमाणे फेरवाटप का होऊ नये म्हणून आम्ही त्यांच्याकडं सीओंकडं वारंवार तक्रारी देऊनसुद्धा सीओ ह्याच्यात दखल घेत नाहीत, म्हणून आजचं उपोषण करत आहेत.
मी अनवर सादिक शेख, मुक्काम पोस्ट नीरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी पंचायत समिती, जिल्हा परिषद येथे वारंवार उपोषण करूनही गाळ्यांच्या बाबतीत मला अजूनपर्यंत कुठल्याही बाबतीत न्याय भेटलेला नाही. तरी आत्ता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांना वेळोवेळी फेरवाटपाचे पत्र देऊनसुद्धा कुठलीही कारवाई होत नाही. त्यासाठी आज ग्रामपंचायत येथे उपोषण करत आहे.
नमस्ते, मी महेश अर्जुनराव जेधे, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा युवा अध्यक्ष. आज हे जे ग्रामपंचायतचं गाळावाटप झालेलं आहे निराशिवतक्रार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, या ठिकाणी जे शेख आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, गेले 2.5 वर्ष ते संघर्ष करत आहे. सत्य पद्धतीने आणि पारदर्शकपणे गाळं वाटप झालं पाहिजे. पण या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत यांनी जाहीर केलेलं आहे की ह्याच्यात व्यवस्थित वाटप नाही झालेलं. यांना आम आदमी पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीने शेख यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. तसेच त्यांना न्याय शासनाने त्वरित द्यावा. यामध्ये पुरंदर तालुक्याचे आमदार संजय जगताप, बारामती लोकसभेचे खासदार सुप्रियाताई सुळे यांनीही लक्ष देऊन यांना त्वरित न्याय निवाडा करून द्यावा एवढी इच्छा व्यक्त करतो. तसंच भविष्यात इथून पुढं देखील जे काय काळे बाजार ग्रामपंचायतमध्ये झालेले आहेत त्याच्यावर देखील आंदोलनं उपोषण होणार आहेत आणि निराकरच नसेल तर पंचक्रोशीतील व्यक्तींना पारदर्शकता आणि समाजसेवेसाठी कार्य करणारेच नेते मंडळी पाहिजे. इथून पुढं भ्रष्ट लोकांना इथून पुढं ग्रामपंचायतमध्ये सर्व ग्रामस्थ निवडून देणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव सचिन विलास मोरे. मी नीरा, तालुका पुरंदर येथील एक रहिवासी आहे. या गावात गेले एक वर्ष झालं अनवरभैया शेख हे गाळे वाटप आणि गाळ्याची अनियमितता ह्या विषयासाठी एक वर्ष झालं जिल्हा परिषदेपाशी आंदोलन केलेले आहेत. कलेक्टर साहेबांपाशी त्यांनी आंदोलन केलेले आहेत. आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना निरा शिवतक्रार गाळ्यांचे गाळे वाटप हे अनियमित आहे हे जाहीर होऊन देखील अद्याप गाळेधारकांना न्याय मिळत नसून पुन्हा ते एकदा उपोषणाचा हातार उपोषण बसलेले आहेत आणि त्यांना निरा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांनी ग्रामसभेत हा विषय घेऊन हा विषय योग्य पद्धतीने न्यायनिवाडा करून योग्य पद्धतीने तो हाताळावा एवढी मी त्यांना विनंती करतो. अन्यथा आम्हालाही त्यांच्या उपोषणात सहभागी पुन्हा व्हावं लागेल आणि न्याय मिळोस्तोवर आम्ही उपोषणापासून हटणार नाही, हीच आमची तिथे भूमिका असेल.